नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत gajar halwa recipe share करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सध्या थंडीचे दिवस चालू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये गाजरचा सीझन असतो, तर बाजारामध्ये इझिली gajar मिळत आहेत. तर या थंडीच्या दिवसामध्ये तुम्हीसुद्धा असा घरच्या घरी एकदम परफेक्ट गाजरचा हलवा नक्की करून पहा. गाजरचा हलवा परफेक्ट होण्यासाठी काही टिप्स देखील शेअर केलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये ज्या टिप्स शेअर केल्या आहेत त्या फॉलो करून परफेक्ट gajar halwa recipe करा. recipe ला सुरुवात करण्याआधी तुम्हाला जर साहित्याबद्दल काही डाऊट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण साहित्य मेन्शन केलं आहे. gajar halwa बनवण्यासाठी इथे मी एक किलो gajar घेतलेले आहेत. हे gajar स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता खालची बाजू कट करून वरची बाजू कट करायची. अशा प्रकारे सर्व गाजरची खालची थोडी बाजू आणि वरची बाजू कट केल्यानंतर एका ताटामध्ये खिसणी ठेवून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे gajar खिसून घ्यायची. खिसणीच्या सहाय्याने सर्व gajar खिसून झाल्यानंतर आता जो गाजरचा खीस केलेला आहे याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे gajar खिसून झाल्यानंतर त्याला जे पाणी सुटतं ते निघून जाण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये हा गाजरचा खीस ॲड करून घेऊया. गॅसचा फ्लेम एकदम स्लो करून कढईमध्ये पूर्ण गाजरचा खीस ॲड करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड करायचं. यामध्ये दोन चमचे तूप ॲड केल्यामुळे गाजरचा खीस कढईला चिटकत नाही. आता गाजरच्या खिसामध्ये तूप मिक्स करून घेऊया आणि जे गाजरच्या खिसाला पाणी सुटलं होतं ते निघून जाईपर्यंत गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवर कढईवर झाकण ठेवून आता हे तीन ते चार मिनिटं gajar फ्राय करून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिट कढईवर झाकण ठेवून gajar फ्राय केल्यानंतर आता आपण हे कढईवरचं झाकण काढून यामध्ये दूध ॲड करायचं आहे. इथे मी एक किलो गाजरचा खीस खिसून घेतला होता, त्यामुळे यामध्ये मी दोन वाटी दूध ॲड करत आहे. दुधामध्ये गाजरचा खीस शिजवून घेतल्यानंतर हलव्याला छान टेस्ट येते, त्यामुळे गाजरच्या खिसामधलं पाणी आटल्यानंतर यामध्ये दोन वाटी दूध ॲड करायचं. त्यानंतर हे सर्व दूध आता मिक्स करून घेऊया. गाजरच्या खिसामध्ये दूध चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवूया आणि जोपर्यंत गाजरचा खीस दुधामध्ये चांगला शिजत नाही तोपर्यंत गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती हा गाजरचा खीस शिजवून घ्यायचा. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर साधारण सात मिनिटं मी झाकण ठेवलं होतं. त्यानंतर अशा प्रकारे गाजरचा खीस एकदम सॉफ्ट झालेला आहे, gajar छान शिजलेला आहे. आता या गाजरच्या खिसामध्ये मी एक वाटी साखर ॲड करत आहे. एक किलो गाजरच्या खिसासाठी एक वाटी साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर गाजरच्या खिसामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. साखर ॲड केल्यानंतर साखरेचं पाणी सुटतं. आता हे साखरेचं पाणी सुटलेलं पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत कढईवर झाकण ठेवून गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा. त्यानंतर एक दोन मिनिटं गाजरचा हलवा सतत मिक्स करत राहायचं आणि यामध्ये एक चमचा विलायची पावडर ॲड करायची. गाजरच्या हलव्यामध्ये शेवटी विलायची पावडर ॲड केल्यामुळे तिचा फ्लेवर जास्त येतो.
आता तयार केलेल्या गाजरच्या हलव्याला ड्रायफ्रूटचा तडका देऊया. असा तडका दिल्यामुळे गाजरचा हलवा एकदम छान लागतो. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तूप ॲड करून तूप गरम झाल्यानंतर अर्धी वाटी कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय झाल्यानंतर आता हा तडका गाजरच्या हलव्यावर ॲड करूया. गाजरच्या हलव्याला ड्रायफ्रूटचा तडका दिल्यानंतर आता हे ड्रायफ्रूट्स हलव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे एकदम teasty आणि परफेक्ट gajar halwa recipe तयार आहे. ही recipe तुम्ही घरीसुद्धा करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. तयार झालेला परफेक्ट gajar halwa सर्व करून घेऊया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या मोनिका's किचन चॅनलला सबस्क्राईब करा.